शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor. आज आपण तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आपल्या शेतातील सर्व पिकांच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित एक जबरदस्त लिक्विड खत. तर हे खत कोणतं आहे? तर हे आहे कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचं Gromor NANO DAP, म्हणजेच जे दाणेदार DAP आहे त्यातच स्वरूप लिक्विड मध्ये उपलब्ध आपल्या समोर झालेलं आहे. तर हे खत आपण आपल्या शेतामधील कोणत्याही पिकांसाठी वापरू शकतो. उदाहरणार्थ सध्याच्या टायमाला कांदा पीक आहे, हरभरा आहे, गहू आहे, ऊस असेल, भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी, कोणतीही पिकं तुमच्या शेतामध्ये असू द्या, या पिकांच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी, फुटव्यांसाठी, फुलकळीसाठी, फळधारणेसाठी आणि तुमच्या पिकाच्या क्वालिटी गुणवत्तेसाठी जबरदस्त असं हे ग्रोमरचं नॅनो DAP खत आहे. आता शेतकरी मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर जिथं आपण आपल्या शेतामध्ये 4 बॅग ज्या दाणेदार खताचे वापरतो तर 3 वापरायच्यात आणि चौथी बॅग म्हणून आपल्याला वापरायचं आहे Gromor NANO DAP. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपण आपल्या पिकांना वापरायचं तरी कसं, याचं प्रमाण आहे तरी किती, तर प्रति एकरसाठी कोणत्याही पिकांना 500 मिली 200 लिटर बॅरल मध्ये घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. मग तुम्ही ड्रोनने करा किंवा बॅटरी पंपाने किंवा तुम्ही पेट्रोल पंपाने करा आणि जबरदस्त रिझल्ट मिळवा. एकंदरीतच काय, जी आपण दाणेदार खतं आपल्या पिकांसाठी टाकत होतो तर ही जमिनीमध्ये जाऊन 20% प्रमाणात लागू होतात आणि राहिलेलं खत हे अस्थिर स्वरूपात जमिनीमध्ये पडून हे तसंच वाया जातं. त्याच्याऐवजी नॅनो पार्टिकल एक जबरदस्त हे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित Gromor NANO DAP हे खत आहे, याचा आपण अवश्य वापर करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता हे मी माझ्या कांदा पिकाला देखील वापरलं आहे, पण माझं कांदा पीक 25 ते 30 दिवसांच्या दरम्यान झालं त्यावेळेस पहिल्या फवारणीमध्ये मी कांदा पिकाला हे Gromor NANO DAP वापरलाय. हे कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कीटकनाशकासोबत, टॉनिक सोबत आपण घेऊ शकतो. तुमच्या पिकाची, कांदा पिकाची शाखीय वाढ, पातींचा फुटवा, दांडमान, पोगर जाड करण्यासाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर मी दुसऱ्याही स्टेजला ज्यावेळेस माझं कांदा पीक बरोबर 45 ते 50 दिवसांदरम्यान झालं, त्या टायमाला याची फवारणी केली आहे आणि अतिशय सुंदर माझ्या कांदा पिकाला रिझल्ट आलेला आहे. विशेष म्हणजे यामध्ये फॉस्फरसची मात्रा जास्त असल्यामुळं तुमच्या कांदा पिकाचा दांडवाण पोगर निश्चितच जाड स्वरूपात होतो, पातींचा फुटवा आणि तुमच्या कांद्याची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, चकाकी इतरांच्या प्लॉटपेक्षा तुम्ही जर हे Gromor NANO DAP तुमच्या कांदा पिकाला वापरत असाल, नंबर 1 रिझल्ट आलेला दिसून येतो. त्यामुळे अवश्य एकदा वापर करायचा आहे कोरोमंडलचं Gromor NANO DAP आणि तुमच्या पिकाचं काढायचं आहे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.